गणेशोत्सवाच्या मंगलमय वातावरणामध्ये राज्यात उत्साहाचे वातावरण आहे. सात दिवसांच्या गणपतीचे विसर्जन झाले आहे. आता दहा दिवसांचे मंडळाचे गणपती अजूनही आहेत. एकतीस ऑगस्ट रोजी गौराईचे आगमन झाले. अनेक घरांमध्ये गौराईचे पूजन करण्यात आले. त्याचबरोबर यावेळी वलप या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष पनवेल विधानसभा तालुका अध्यक्ष काशीनाथ पाटील यांच्या घरी देखील गौराईचे स्वागत उत्साहात करण्यात आले. यावेळी काशीनाथ पाटील यांच्या घरी सुंदर अशी गौराईच्या स्वागतासाठी फुलांची सजावट करण्यात आली होती. यावेळी काशीनाथ पाटील यांच्या घरी आलेल्या गौराईने पिवळ्या रंगाची साडी परिधान केली होती. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.